नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. दिल्लीत राजकारण तापत असताना आपले राष्ट्रीय संयोजक आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आरोप केलाय की भाजप त्यांच्या उमेदवारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे आणि आतापर्यंत भाजपने त्यांच्या 16 उमेदवारांना बोलवलंय. त्यांना भाजपमध्ये सामील होण्यासाठी आमिष दाखवण्याचा प्रयत्नही सुरू आहे. उमेदवारांना आप सोडून भाजपमध्ये येण्याचे सांगितलं जात आहे. तुम्हाला मंत्री बनवू आणि प्रत्येकी 15 कोटी रुपये देऊ असा आरोपही केजरीवालांनी केलाय. तसेच त्यांनी सोशल मीडियावरही लिहिलंय, काही एजन्सी भाजपला 55 पेक्षा जास्त जागा मिळत असल्याचंही दाखवत आहे. जर जास्त जागा येत असतील तर आपचे आमदार बोलवण्याची काय गरज आहे? सर्व सर्वेक्षण बनावट आहे. याद्वारे दिल्लीत वातावरण निर्माण करून आप उमेदवारांना हेरण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याचवेळी मुख्यमंत्री आतिशी यांनीही ट्विटरवरती पोस्ट करून भाजपवर निशाणा साधलाय. एक्झिट पोलवर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री आतिशी म्हणाले की जर गैरवर्तन करणाऱ्या पक्षाला 50 पेक्षा जास्त जागा मिळत असतील तर ते आमच्या उमेदवारांशी संपर्क साधून त्यांना तोडण्याचा प्रयत्न का करताय? यावरून एक्झिट पोल हे आम आदमी पक्षाचे आमदार फोडण्यासाठी एक षडयंत्र असल्याचंही दिसून येत आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.